हारलेली गोष्ट परत पुन्हा जिंकण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग सरकारला मदत करतंय, हे हा आमचा निश्चित आरोप आहे. म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे. त्यातल्या आनंदाच्या अनेक काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये लोक नाकारतात पण आहेत, ही पण एक आनंदाची गोष्ट आहे. परंतु या सगळ्या गोष्टींसाठी हारलेली गोष्ट परत पुन्हा जिंकण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग सरकारला मदत करतंय, हे हा आमचा निश्चित आरोप आहे निवडणूक आयोगावरती. आणि मला असं वाटतं की जनतेने आणि <clears throat> Shiv Sena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पक्षातल्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्र सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी सतर्क करावं, एवढंच फक्त सांगण्यासाठी आज तुमच्यासमोर आलो.
सर,
काल निवडणूक आयुक्तांना या संदर्भात आम्ही स्पष्टपणे विचारलं गेलं होतं की काल आम्ही निवडणूक आयुक्तांना काल हे का वाढवलं?
सर, यासोबत थांब, थांब, थांब. ते बोलतात. कृष्णा, कृष्णा, त्यांना बोलायचं.
तुम्ही कॅमेरामन जर गप्प बसलात तर बरं होईल.
सर,
काल आम्ही निवडणूक आयुक्तांना हाच प्रश्न विचारला की तुम्ही 5 नंतर घरोघरी का प्रचाराला वेळ देत आहात? वारंवार विचारला गेल्यानंतर तरी त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर देणं टाळलं होतं. परंतु शेवटी त्यांनी सांगितलं की हा जुनाच नियम आहे आणि आम्ही आता तो
नाही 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 नाही, पण या निवडणुकीला का ही गोष्ट विधानसभेला का नाही, ही गोष्ट लोकसभेला का नाही आली? या निवडणुकीला असं काय वाटलं की तो जुना नियम परत बाहेर काढावा?
ईव्हीएम पण जुनी आहेत.
ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ती ईव्हीएमची मशीन जुनी झाली आहेत म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय, इमर्जन्सी वापरले.
इमर्जन्सी हा शब्द वापर, इमर्जन्सी.
जी काय मशीन्स आहेत ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये, तुम्हालाही माहिती नाहीये, लोकांनाही माहिती नाहीये. हे काय आहे ती मशीन्स? म्हणजे काय प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि काय प्रकारच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, मला असं वाटतं की ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे, घेतली पाहिजे आणि आमच्या लोकांनी सतर्क राहावं, एवढंच फक्त मला सांगायचं.
सर,
आता तुम्ही विनंती करताय, आता तुम्ही
साहेब, 2012चा परिच्छेद
याच्यासोबत
विनंती करता आहात, हे जे
त्यांनी वाचून दाखवला काल
सर,
यंत्र आहे,
पत्रकार परिषदेत.
मला असं वाटतं ह्याचं उत्तर दिलं मी,
या यंत्राच्या बाबतीत
याच प्रश्नाचं उत्तर दिलं ना मी आता.
त्यांनी 2012.
मी बरं, त्याने हाच प्रश्न विचारला, तेच तेच प्रश्न नका विचारू. नवीन काय असेल विचार.
या यंत्राच्या बाबतीमध्ये पत्र लिहिलेलं आहे, परंतु त्या व्यतिरिक्त करण्यासारखं काय? आता तुम्ही निवडणूक आयोगाला जी मागणी नेमकी काय करताय? हे डिस्कनेक्ट करण्यात यावं, जुनी जी पद्धत आहे तीच पद्धत वापरली गेली पाहिजे.
नाही नाही, अहो प्रश्न अर्थातच ना, हे कुठचं मशीन आहे, हे दिसतं कसं, यातनं काय होतं हे तुम्हाला साधी गोष्ट आहे. ईव्हीएमचं मशीन असतं, तिथे तुम्ही त्या बूथवरती लोकांना बोलवता, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता, बटन दाबायला सांगता, त्यांना सांगता की क्लिअर आहे, बरोबर की नाही, दाखवता की नाही. हे आतापर्यंतची प्रथा आहे. हे नवीन मशीन जे आलंय हे राजकीय पक्षांना दाखवावंसं पण नाही वाटलं.
याच्यामधनं गडबड होणार नाही परत मतदानामध्ये, याची गॅरंटी कोणी घ्यायची? इतकी बेबंदशाही चालू आहे. आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं. असं ही कुठची लोकशाही चालू आहे? ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत?